लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शिर्डी आणि नगर शहरालगतच्या वडगाव गुप्ता MIDCची घोषणा मागील वर्षाच्या डिसेंबर महिन्यामध्ये स्वतः तत्कालीन खासदार डॉक्टर विखे पाटील यांनी स्वतः करत यासाठी त्यांनी आणि शहराचे आमदार जगताप यांनी पाठपुरावा केल्याचं नगरकरांना जाहिरातरित्या सांगितलं होतं. मात्र प्रत्यक्षात फक्त शिर्डी या नगर उत्तरेतील MIDCसाठीच पाठपुरावा केला. नगर शहर MIDC करिता एकही रुपयाचा निधी महायुती सरकारनं मंजूर केलेला नाही. याचा काँग्रेस पक्षाच्या वतीनं शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी निषेध केला असून उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांच्याकडे नगर शहराकरिता 100 कोटी रुपयांच्या निधीची लेखी निवेदन पाठवत मागणी केली आहे. यावेळी बोलताना त्यांनी डॉक्टर sujay vikhe पाटील यांचा पराभूत खासदार तर sangram jagtap यांचा मावळते आमदार असा उल्लेख करत MIDCच्या मुद्द्यावरून विखे जगतापांवर जोरदार शरसंधान साधले आहे.
शिर्डी MIDCच्या डेव्हलपमेंट करिता त्या ठिकाणी 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याची माहिती स्वतः या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे पराभूत खासदार डॉक्टर sujay vikhe पाटील यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दिलेली आहे. खरं तर काल जी बैठक झाली त्या बैठकीला पालकमंत्री सुद्धा उपस्थित होते. पालकमंत्री हे काय फक्त उत्तरेचे नाहीत तर दक्षिणेसह सबंध जिल्ह्याचे आहेत. आणि डिसेंबर महिन्यामध्ये मागच्या वर्षी ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती त्या ठिकाणी पराभूत खासदार आणि या शहराचे मावळते आमदार यांनी संयुक्तपणे घोषणा केली होती की आम्ही नगर शहरालगत वडगाव गुप्ता आणि शिर्डी या MIDC त्या ठिकाणी करीत आहोत, त्याला मंजुरी आम्ही आणलेली आहे. मात्र प्रत्यक्षात आज निधी द्यायची ज्याला मिळाली त्याला फक्त शिर्डीकरता निधी त्या ठिकाणी मंजूर केला गेला. नगर दक्षिणेमध्ये असणाऱ्या नगर शहरालगतच्या MIDC करता एक छदाम सुद्धा, एक दमडी सुद्धा त्यांनी मंजूर केली नाही. याबद्दल मी त्यांचा तीव्र शब्दामध्ये तमाम नगर शहरातील बेरोजगार सुशिक्षित युवक जे आहेत त्यांच्या वतीनं आणि इथल्या उद्योजकांच्या वतीनं, व्यापाऱ्यांच्या वतीनं निषेध त्या ठिकाणी करतो. खरं तर ज्या प्रकारचा अट्टाहास यापूर्वी अँटी करप्शनच्या कारवाईमध्ये सापडलेले जे भ्रष्टाचाराच्या जाळ्यात सापडलेले आयुक्त आहेत त्यांच्या नेमणुकीसाठी असेल किंवा आत्ताचे जे विद्यमान आयुक्त यशवंत डांगे आहेत त्यांच्या नियुक्तीसाठी असेल, जो अट्टाहास त्या ठिकाणी शहराच्या आमदारांनी आपलं वजन खर्ची करून त्या ठिकाणी राज्य सरकारकडे धरला, तशाच प्रकारचा अट्टाहास कालची बैठक झाली त्या बैठकीमध्ये नगर शहरातल्या युवकांच्या आणि उद्योजकांच्या रोजगार आणि उद्योगवाढीसाठी जर धरला गेला असता तर निश्चितपणे त्याचं स्वागत आम्ही केलं असतं. मात्र दुर्दैव आहे नगर शहराचं की अशा प्रकारच्या गोष्टींसाठी त्या ठिकाणी कोणतंही व्हिजन नाहीये. माझं या निमित्तानं राज्य सरकारला आवाहन आहे, तसं लेखी पत्र देखील मी आजच राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांना पाठवलेलं आहे की आमच्या नगर शहरालगतच्या MIDC करिता सुद्धा त्या ठिकाणी 100 कोटी रुपयाचा निधी जो आहे तो आपण त्या ठिकाणी मंजूर करावा. मी अपेक्षा करतो की जसं शिर्डीला तुम्ही जी न्याय देण्याची भूमिका घेतली त्याचं स्वागत तर करतोच आहे, पण जी सापत्निक वागणूक तुम्ही आम्हाला नगर शहराला दिलेली आहे ती त्या ठिकाणी बाजूला करून नगर शहराच्या लगतच्या MIDC करिता सुद्धा त्या ठिकाणी आपण 100 कोटी रुपयांचा निधी जो आहे तो मंजूर कराल.